नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मुंबई वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी पत्रकार संघटनेच्या मिरज तालुका अध्यक्षपदी लोकमतचे पत्रकार सुशांत घोरपडे यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या सूचनेनुसार जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे आणि कार्याध्यक्ष अरुण लोंढे यांनी निवड जाहीर केली. सुशांत घोरपडे लोकमतमध्ये गेली 11 वर्ष पत्रकार म्हणून काम करतायत. पत्रकारितेतील अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. ग्रामीण भागातील अनेक प्रश्नांवर लोकमतच्या माध्यमातून त्यांनी आवाज उठवला असून त्यांच्या बातमीची शासन दरबारी दखल घेत अनेक विषय मार्गी लावले. क्राईम, रस्ता वाहतूक, आरोग्य विभाग याबरोबर सामाजिक नागरिकांना सतावणारे प्रश्न पोटतिडकीनं लेखणीच्या माध्यमातून मांडणं हा त्यांचा हातखंडा आहे. सुशांत घोरपडे यांची निवड योग्य असल्याची प्रतिक्रिया अनेक पत्रकार बांधवांनी दिल्या आहेत. निवडनंतर मिरज तालुक्यापासून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.